ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरपीआयच्या मिरजेतील कार्यालयाला खासदार संजय राऊत यांची भेट. आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्याशी केली चर्चा. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी महायुतीतील घटक पक्ष असलेल्या Republican Party of India Athawale पक्षाच्या मिरजेतील जिल्हा कार्यालयाला भेट दिली. खासदार संजय राऊत आणि आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यात सविस्तर चर्चा झाली. तत्पूर्वी खासदार संजय राऊत यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. महाआघाडीतील नेत्यांनी महायुतीतील घटक पक्षांच्या सांगली जिल्ह्यातील नेत्यांची भेट घेऊन चर्चा केल्यामुळे राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली.
पार्टी ऑफ इंडिया मिरज यांचा आभारी आहे. आमचे मित्र अशोक कांबळे, सिद्धार्थ जाधव आणि सगळे त्यांचे सहकारी यांनी इथे मला बोलवलं आणि मला इथे येता आलं यांच्या कार्यालयामध्ये. छोटंसं कार्यालय पण फार प्रेमळ माणसं आहे. मी ते चंद्रहारला सांगेन खासदार झाल्यावर आधी यांचं कार्यालय असं मोठं विस्तारित करून द्या आणि जर काही गडबड असेल तर माझ्याकडे या, मी माझ्या फंडातून करून देईन. हा, पण ते करतील. ते इकडे खासदार होणार तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याने. आणि फार छान जागा, अगदी मुख्य रस्त्यावर, हा लोक जाता येताना इथे पाहता येतात. आणि तुम्ही इतकं छान नीटनेटकं, जशी आमच्या मुंबईला शाखा असतात शिवसेनेच्या अशा मोक्याच्या जागेवर, आणि मस्त जागा अडवून ठेवलेल्या आहेत. तर असं पाहिजे, लोकांना येण्या जाण्यासाठी अत्यंत सोयीची जागा पाहिजे. कार्यालय लहान असलं तरी चालेल, पण लोकांची सुविधा पटकन आलो. आणि तुम्ही उत्तम हे केलेलं आहे. मी आलो, तुम्ही माझा सन्मान केला. महाविकास आघाडीला आपण उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे, लक्षात घ्या. आता आपल्याला मैदानात उतरायचं आहे.
विद्यमान खासदार संजय पाटील यांच्याविषयी नाराजी व्यक्त करत आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी महायुतीमध्ये आरपीआय पक्षाला दुय्यमपणाची वागणूक मिळत असल्याबाबतचा आरोप केला.
सांगली जिल्हा लोकसभेची या ठिकाणी निवडणुका चालू आहेत. प्रसार आणि प्रचारासाठी आमचे या सांगली जिल्ह्यातील नवीन इच्छुक उमेदवार म्हणून चंद्रहार पाटील साहेब आणि त्यांचे मार्गदर्शक मुंबईचे महाराष्ट्र राज्यसभेचे खासदार संजयजी राऊत साहेब आज या जनसंपर्क कार्यालय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ऑफिसला भेट देऊन या ठिकाणी आमची चर्चा घडवून आणली. विषय असा होता की 10 वर्ष झाले की भारतीय जनता पार्टीचे आमचे खासदार संजय काकाजी पाटील या ठिकाणी आहेत, परंतु भारतीय जनता पार्टीच्या बरोबर असणारा जो मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाला कुठल्याच कार्यकर्त्याच्या कार्यालयाला किंवा कुठल्याच मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना आज रोजी भारतीय जनता पक्षानं विश्वासात घेतलं नाही. म्हणून आज आम्ही मिरज शहरातून, सांगली जिल्ह्यातून आम्ही नाराज आहोत. कारण राष्ट्रीय नेता रामदासजी आठवले साहेबांनी शिर्डी मतदारसंघ व सोलापूर मतदारसंघ तिने मागणी केली होती. ही दोन मतदारसंघ जर आम्हाला मिळालं असतं तर आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाला मान्यता मिळाली असती, आणि आमचं चिन्ह एखादा फायनल झालं असतं. आज रोजी समाजातले कार्यकर्ते SC, ST, OBC, VJNT या समाजातले कार्यकर्ते आज आमच्यासारख्या लीड करणाऱ्या कार्यकर्त्यांना प्रश्न विचारतात की आम्ही मतदान कोणाला करायचं. आठवले साहेबांनी मोदी सरकारांना सुद्धा विनंती केली, देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा विनंती केली की शिर्डी मतदारसंघ आणि सोलापूर मतदारसंघ तुम्ही आम्हाला द्या. त्या दिल्या नसल्यामुळं आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि 5 वर्ष आम्ही मागे गेलेलो आहोत. माझं मत असंच आहे की कोणतर स्पष्ट बोललं पाहिजे, कुणी तर विरोध केला पाहिजे, म्हणून मी करत नाही आहे. खरोखरच या भारतीय जनता पार्टीला आठवले साहेबांनी यांची साधी युती होती, हिनी महायुती केल्यामुळं आज भारतीय जनता पार्टी भारत देशामध्ये सत्तेत आली. आम्हाला हळूहळू विसरू लागलेली आहे. माझ्या आणि माझ्या नेत्यांना तिथं महत्त्व मिळत नाही, किंमत मिळत नाही. कोणतंही योजना आली तर माझ्या दलित शोषित पिढींना ती योजना मिळत नाही आहे. म्हणून सत्तेचा वाटा जो मिळाला पाहिजे होता तो मिळाला नसल्यामुळं आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते नाराज आहोत. इथून पुढं आता निवडणुका चालू झालेली आहेत. आम्हाला आमच्या समाजाचं, पक्षाचं व बाबासाहेब आंबेडकरांनी जी का लोकशाही दिलेली त्या महामंत्रावरती आम्ही चालायच्या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि 100% आम्ही विरोध दर्शवणार आहोत. जय भीम, जय भारत.
2 दिवसामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माझी वरिष्ठ जिल्हा कार्यकारिणी जी कमिटी आहे त्या कमिटीबरोबर आमचं चर्चासत्र होणार आहे आणि मी माझं प्रकट मत माझ्या कमिटीसमोर मांडणार आहे आणि त्या मताला तिने सहमत दिली पाहिजे अशी माझी विनंती आहे. कारण तालुका तालुक्यातून तालुका अध्यक्षापासून जो कार्यकारिणी जो शाखा अध्यक्ष आहे त्यांचं पूर्ण 10 वर्ष खच्चीकरण व्हायला लागलेले आहे आणि त्या कार्यकर्त्यांना जर जिवंत ठेवायचं असेल, पक्ष वाढवायचा असेल तर आपल्याला सांगली जिल्ह्यात नव्ह, अखंड महाराष्ट्रात नव्ह, देशभर आपल्याला निर्णय बदलावा लागेल असं वरिष्ठांना मी विनंती करतो. आदेश देत नाही, एक हात जोडून विनंती आहे, आपल्याला निर्णय बदलावं लागणार आहे.
यावेळी शिवसेनेचे सांगली लोकसभेचे उमेदवार चंद्रहार पाटील, माजी आमदार सुजित मिणचेकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभुते, सिद्धार्थ जाधव, बजरंग पाटील, आरपीआयचे जिल्हा सेक्रेटरी मिलिंद मेटकरी, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, भास्कर जगताप, भीमराव बेंगलोरे, डॉक्टर रविकुमार गवई, प्रहिंद कांबळे, प्रमोद कांबळे, प्रमोद वायदंडे, रणजित कांबळे, शहानूर पानवाले, सुनील माने, दिनेश चव्हाण, संजय कांबळे यांच्यासहित शिवसेना आणि आरपीआयचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.